Chavindra मार्गे vanjarpattinaka फ्लायओव्हरवरून bhiwandi बस डेपोकडे जाणाऱ्या मार्गावरून आपण प्रवास करत आहोत आणि सध्या आपण vanjarpattinaka फ्लायओव्हरवर आहोत. तुम्ही पाहू शकता या उड्डाणपुलावर रस्ता एकदम एकदम थर्ड क्लास आहे, एकदम बेकार रस्ता आहे. जराही रस्ता व्यवस्थित नाही आहे. गाडी चालवताना पाठीला खूप त्रास होतो, पाठीच्या मणके दुखतात, सतत गाडी आदळते आणि खड्डे खड्डे म्हणजे खड्डे नाही, परंतु पूर्ण रस्त्याची पार वाट लागलेली आहे. आणि अशा प्रकारे आपण म्हणजे बघा पुढची गाडी मागची गाडी येताना गाड्या थांबतात, गाड्यांचं पूर्ण जे अँगलच घालते ते अँगल दिसतात. हे बघा खड्डे किती ते बघा, दोन्ही बाजूने खड्डे, तुम्ही इन्कमिंग असो किंवा आउटगोईंग असो. आणि अशा खडतर अशा बेकार रस्त्यातनं प्रवास करत गाडी ओव्हरटेक करून आपण पुढे सर्कलपर्यंत पोहोचत आहोत. सर्कलच्या बाजूला तुम्ही आपल्या उजव्या हाताला जो आहे तो वाड्याला जाणारा रस्ता आहे आणि आपण जे आहे ते डाव्या हाताला वळण घेऊन bhiwandi बस डेपोच्या साईडला जाणार आहोत. आणि इथे पाहू शकता वाहतूक पोलीस अधिकाऱ्याचे जे सहाय्यक असतात ते. आणि या ठिकाणी तर खूप दलिंदरपणा चालतो. सरळ सरळ उजव्या हाताला वळण घेऊन रॉंग साईडनी सर्व गाड्या छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे जातात. या गाड्यांना या उड्डाणपुला खालून जाण्याचं म्हणजे वरतून जातो. तुम्ही पाहू शकता बघा किती बेकार. एकंदरीत भिवंडीत जे आहे ना वाहतुकीचे नियमांची पार तीन तेरा वाजलेले असतात. वाहतुकीबाबत कोणीही जागरूक नाही भिवंडीत. बस मला जाणं आहे, कसंही जाणं आहे असंच चालतं. नियम कुणीही पाळत नाही वाहतुकीबाबत भिवंडीत. आणि उड्डाणपूल जे आहेत फ्लायओव्हर त्यांच्यावर ना कुणी असं यू टर्न मारून रॉंग साईड म्हणून असं लांबलचक डिवायडर टाकले जातात, परंतु सर्वसुद्धा लोक रॉंग यू टर्न मारतात. मग त्याला एक्सटेन्शन अजून दोन पिलर्स वाढवतात, पण लोक काय सुधरत नाही. राजीव गांधी फ्लायओव्हरवर सुद्धा असंच. आणि हे पाहिजे आता एक फॅमिली गेली, आणि जे पट्टे आहेत ना बाजूला लावलेत, हे बघा हा एक रॉंग साईड आला. जे बाजूला जे पिलर्स लावलेले ते फक्त एक दोन होते, पण तो रॉंग साईड मारायचे, यू टर्न मारायचे म्हणून ते वाढून दोनशे चार केले. लोक काय सुधरत नाही. चारशे सहा केले तरी लोक काय सुधरत नाही. या अशा प्रकारे bhiwandi कुणालाही काही पडलेलं नाही. बस आपली गाडी काढायची, गाडी चालवायची जसं. आणि हे बघा बाबा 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 बाईकवर बघा मोठ्या मोठ्या गाद्या, काय बोलतात त्याला, कमीत कमी सहा सात आठ गाद्या त्यांनी घेतलेल्या बाईकवर चाललाय बिनदिक्कत. आणि हे बघा हे राजीव गांधी फ्लायओव्हर आणि ते सुद्धा रॉंग साईड मारायला बघा कसे उभे आहेत. एक नंबर दलिंदर bhiwandi शहरातील वाहतूक काय कधी सुधारणार ते जणू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपली मराठी, मराठी मनासाठी Marathi YouTube channel like, share and subscribe.